नंदाताईंच्या प्रचारार्थ आपण पाहू शकतोय येथे प्रचार दौरे हे चालू आहेत.
महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा
जरळी गावामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि या प्रचाराचा जोर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत, कसा प्रतिसाद मिळतोय नंदाताईंच्या प्रचाराला?
एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या प्रयत्नातून चित्री प्रकल्प झालेला आहे. कुठे गल्लीत कुठेही गेले, महिला असून दे पुरुष असून दे, त्यांनी आपल्याला पाणी दिले. त्यांनी पाणीवाले बाबा, आम्ही कधी त्यांचा उपकार विसरत नाहीत आणि शाश्वत काम केल्यामुळे त्यांचे खूप प्रतिसाद इथं मिळत आहे.
माझ्यासारख्या एका कार्यकर्त्यांना बाबांच्या सानिध्यात असल्यानंतर बोलत होतो आम्ही त्यांना, बाबा आमच्या मुलांच्या रोजगार नाही नाही आहे, बेकारी वाढली आहे, याच्यासाठी आपल्याला कुठेतरी रोजगार आणला पाहिजे, ही आम त्यांच्याकडे भूमिका मांडत होतो. पण बाबासाहेब कुपेकर म्हटले की बाबा शेतकऱ्यांनीच इतरांना नोकरी द्यावी अशा पद्धतीचं नारायणराव आपण काम करायचं आहे. त्याच्यासाठी त्यांनी चित्रीसारखा प्रकल्प त्यांनी उभा केला. म्हणून आमच्या माळरानावरच्या जमिनीसुद्धा दोन दोन पिकं पिकं घेतात, उन्हाळी भुईमुग शेंगसुद्धा घेतली जाते, भाजीपाला घेतला जातो. आणि आमच्या इथल्या शेतकऱ्यांना हिरवा चारा हा उन्हाळा आणि पावसाळा दोन्ही वेळेला मिळतो. आमच्या भागातले शेतकरी आम्ही त्यांना सांगितल्यानंतर ते म्हणतात जरी कोणीही कुठे गेलं तरीसुद्धा आमच्या शेतामध्ये ज्या वेळेला मी उसात पाणी पाजवतोय त्यावेळेला त्या पाण्याकडे नजर आमची गेली तर ह्याच्यात आम्हाला बाबासाहेब कुपेकर दिसतात. अशा पद्धतीचं त्यांचं आपल्याला काम झालेलं आहे. आणि नंदाताई हा आमदार झाल्या पाहिजेत, कारण विधानसभेमध्ये प्रश्न मांडणारे सुशिक्षितच आपल्याला ला लोक पाठवावे लागतात, सज्जन माणसे पाठवावे लागतात.
रस्ता आज केला की उद्या रस्ता निघून जातो, पण बाबा कुपेकरांना व्यायामशाळा, जिम अशा पद्धतीनं एक शाश्वत मुलांना तुमचं आरोग्य चांगलं राहू देत या पद्धतीनं तिने व्यायामशाळेची सुद्धा व्यवस्था करून आपल्या तरुण मंडळांना एक चांगला असा मार्ग दिलेला आहे. तसंच नंदाताईसुद्धा त्यांच्याकडे कोणत्याही पदाचं पद नसताना सुद्धा आमच्या संपर्कात राहून आमच्या अडीअडचणीस त्यांनी सहकार्य केले, त्याबद्दल त्यासाठी आम्ही सर्व तरुण मंडळ, जरळीतील सर्व तरुण मंडळ एकत्रित नंदाताई बाभुळकरांना एक प्रचंड असा एक बहुमोल असा मतदान करून त्यांनी त्यांना एक विधानसभेमध्ये आपला जरळी असू देत, chandgad व ajara gadhinglaj तालुक्यातील एक एकमेव महिला उमेदवार आम्ही मोठ्या संख्येनं त्यांना त्या विधानसभेत पाठवण्याचा एक निर्धार पक्का आहे.
अ, युवा पिढीने जास्त भाग घेतला आहे, कारण आतापर्यंतची जर पाच वर्षाची परिस्थिती बघितली तर युवकांना बऱ्यापैकी जॉब नाहीत किंवा काय अ, जास्त अशी हे फिरत आहेत, बऱ्यापैकी फिरत आहेत, त्यांना जास्त जॉब वगैरे काय मिळालं नाही. तर युवकांचा विश्वास आहे की नंदाताई अ, येऊन काहीतरी करतील या पाच वर्षात, त्यासाठी बऱ्यापैकी युवक हे नंदाताईंना पाठिंबा देत आहेत.
तो रोजगाराचा प्रश्न देखील भेडसावणार आहे chandgad vidhansabha मतदारसंघामध्ये. काय वाटतंय नंदाताईंच्या विषयी आणि नंदाताई विधानसभेला जर निवडून आले तर कशा पद्धतीने chandgadचा विकास करतील वाटतं?
नंदाताई शंभर टक्के विकास हा करतील, कारण <clears throat> आईसाहेब ज्यावेळी आपल्या आमदार होत्या त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत राहून तो सगळा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळं त्यांना अनुभव जो आहे त्या अनुभवाचा वापर करून नक्कीच शाश्वत विकास हे नक्कीच करतील. त्यासाठी आम्ही एक शरद पवार त्याचबरोबर बाबासाहेब कुपेकरवरती प्रेम करणारा एक वर्ग आहे, त्यांना विक्रमी मताधिक्यानं, त्याचबरोबर आमच्या पूर्व भागातून एक पाच ते दहा हजार लीड देऊन त्यांना आम्ही विजय करू, एवढं मी त्या ठिकाणी ग्वाही देतोय.
तर आपण पाहिलं की chandgad vidhansabha मतदारसंघामध्ये मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद हा नंदाताईंना आहे. बाबासाहेब कुपेकरांनी केलेली शाश्वत कामे आणि नंदाताईंची सामाजिक विधायक कामे यामुळे नंदाताई प्रचंड बहुमताने निवडून येतील असा विश्वास या प्रचार फेरीनंतर या कार्यकर्त्यांनी live today marathi च्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. gadhinglajहून live today marathi साठी नितीन मोरे.